बदनापूर येथील नव्याने उभारण्यात आलेल्या बस स्थानकाची भिंत कोसळल्याने भ्रष्टाचारी बोगस कामाचा पर्दाफाश, संबंधितावर गुन्हे दाखल करून ब्लॅकलिस्ट करावे, आमदार संतोष सांबरे यांची मागणी. निवडणुकीच्या रणधुमाळीत घाई गडबडीने बदनापूर बस स्थानकाच्या निकृष्ट दर्जाच्या कामाचे उद्घाटन करण्यात आले. कंत्राटदाराने अतिशय सुमार दर्जाचे काम केल्यामुळे बदनापूर बस स्थानक सारख्या ग्रामीण भागातील गोरगरीब गरजू प्रवाशाने गजबजलेल्या ठिकाणाची भिंत कोसळणे म्हणजेच भ्रष्टाचाराने बरबटलेल्या कारभाराचे लक्षण आहे. माजी आमदार संतोष सांबरे यांनी पदाधिकाऱ्यासह बदनापूर बस स्टँडला भेट देऊन पाहणी केली व अतिशय निकृष्ट, धोकादायक व खराब झालेल्या व कोसळलेल्या भिंतीचे पाहणी करून परिवहन मंत्री कार्यालयास दूरध्वनीद्वारे संपर्क साधून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना निवेदनाद्वारे बदनापूर बस स्थानकाच्या भिंतीच्या कामात दोषी असलेल्या कंत्राटदारावर गुन्हा दाखल करून त्या कंत्राटदारास महाराष्ट्र शासनाच्या सर्व विभागातून ब्लॅकलिस्ट करावे अशी मागणी करण्यात आलेली आहे. बदनापूर विधानसभा मतदारसंघात आगामी काळात सर्व विभागाच्या कामाची पाहणी शिवसेना पदाधिकाऱ्यांसोबतच करणार आहे व भ्रष्टाचाराने बरबटलेल्या कारभाराची संपूर्ण चौकशी करण्यासाठी संबंधित यंत्रणा सूचित करणार असल्याचे माजी आमदार संतोष सांबरे यांनी सांगितले.
बदनापूर येथील बस स्टँडचं काही महिन्यापूर्वीच उद्घाटन झालेलं आहे. मी आता बदनापूर बस स्टँडवर आहे. आपण या ठिकाणी बघतायत की बदनापूरच्या बस स्टँडची ही भिंत पूर्णपणे कोलमडलेली आहे. अतिशय निकृष्ट दर्जाचं काम या बन बदनापूर बस स्टँडचं झाल्यामुळे या ठिकाणी अशा दुर्घटना घडतायत. सुदैवाने या ठिकाणी कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, परंतु अशा प्रकारे आत्ताच उद्घाटन झालेल्या बस स्टँडच्या भिंती कोसळणे म्हणजे भ्रष्टाचाराने बरबटलेल्या कारभाराचे हे लक्षण आहे. बदनापूर बस स्टँडच्या ही भिंती जी पडलेली आहे त्याची संपूर्ण सखोल चौकशी व्हावी आणि जे जे कोणी या जबाबदार आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत.